ऐन दिवाळीच्या 3 दिवसाआधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गुटतर्फे नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयावर आज प्रदर्शन करण्यात आलं. अनिल देशमुख जे की काटोलचे आमदार होते आणि माजी गृहमंत्री राहिलेले आहेत, त्यांनी काळी दिवाळी साजरी केली. यावर बोलायला आमच्यासोबत काटोलचे आमदार चरणसिंग ठाकूर आहेत, त्यांना विचारूया. सर, आज NCPनी काळी दिवाळी साजरी केलेली आहे आणि 32,000 कोटीचा पॅकेज हा फसवेगिरी म्हटलेला आहे. सोबतच त्यांनी म्हटलेलं आहे की फक्त नागपूर जिल्ह्याला त्यांनी 96 लाख रुपये दिले, हा शेतकऱ्यांसोबत फसवा व्यवहार त्यांनी देवेंद्र फडणवीसनी केला आहे. आपलं काय मत?
ज्या अनिल देशमुखांनी 25 वर्ष माझ्या निर्वाचन क्षेत्राच्या लोकांची भ्रमनिराश केलेला आहे, फसवणूक करून त्या ठिकाणी त्यांच्यासोबत खोटं बोलून विकासाला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गती न देण्याचं काम त्यांनी 25 वर्षामध्ये केलं आणि निराशेच्या गर्तेमध्ये त्या ठिकाणी ते जे स्टेटमेंट केलेलं आहे हे निराशाजनक त्या ठिकाणी आहे. 32,000 कोटी त्या ठिकाणी शासनाच्या तिजोरीतून शेतकऱ्यांना मदतीकरता वेगळी नियोजन करण्यात आलेलं आहे आणि लवकरच सगळ्या भागाचा सर्वे होऊन मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी निधी जाणार आहे. हे 96 लाख रुपये कुठून आले मला वाटत नाही. दुपारी ते झोपले असतील, कदाचित त्यांना पवार साहेबांचं स्वप्न पडलं असेल, त्यांनी स्वप्नामध्ये सांगितलं असेल की हे 96 लाख सांगून दे, अशा पद्धतीचा काही संदेश त्यांना आला असेल तर मला माहित नाही, पण खोटं बोलण्याचे ते आधी झालेले आहे. आपण निवडणुकीच्या वेळेस पाहिलेलं होतं, अख्ख्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी दंगा करण्याच्या माध्यम दृष्टिकोनातून त्यांनी ज्या पद्धतीनं खोटं बोललेलं होतं त्या पद्धतीचा आरोप त्या ठिकाणी स्वतःच्या गाडीमध्ये त्या ठिकाणी दगड ठेवून त्यांनी हे केलेलं होतं. आज फॉरेन्सिक रिपोर्ट आलेला आहे, ते पहा त्या ठिकाणी कशा पद्धतीनं हे खोटं बोलतात. खोटं बोलू बोलू यांना या विरोधी पक्षांना की नाही दुसरं काम राहत. आपण संविधानाच्या बद्दल त्यांनी माहोल उठवला, आता म्हणतात त्या मतदार याद्या खोट्या आहे. अरे मतदार याद्या खोट्या आहे तर वर्षभर त्या ठिकाणी ही प्रक्रिया चालत राहते ना. तुम्ही त्या जा ना त्या ठिकाणी मतदार याद्या त्या ठिकाणी ठीक करून घ्या किंवा मतदान केंद्रावर आपले त्या ठिकाणी प्रतिनिधी चांगले ठेवा. त्या ठिकाणी खोटा मतदार असेल तर त्याला जाऊ नका देऊ. विनाकारण त्या लोकांमध्ये भ्रमनिरास करायचा, विकासाच्या गोष्टी करायच्या नाही, महाराष्ट्राला पुढे न्यायच्या गोष्टी करायच्या नाही. आणि विनाकारण जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात तेव्हा तेव्हा या सगळ्या आंदोलनाच्या सगळ्या अफवा, सगळ्या प्रकारचा प्रोपगंडा करण्याचा यांना त्या ठिकाणी वेळ मिळतो आणि हेच काम हे करत राहतात. परंतु विकसित महाराष्ट्रासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोठा संकल्प केलेला आहे. या महाराष्ट्राचा शेतकरी सुखी झाला पाहिजे, बेरोजगाराच्या हाताला काम मिळालं पाहिजे, उद्योगाला गती आली पाहिजे, अशा प्रकारचा प्रामाणिक प्रयत्न ते त्या ठिकाणी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सोबतीनं त्या ठिकाणी या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून अनिल देशमुखांना माझा सल्ला आहे की त्यांनी आता आराम केला पाहिजे, त्यांना आपली प्रकृती दाखवली पाहिजे. अशा प्रकारच्या वल्गना करून 96 लाख रुपये सांगतात, माझ्या निर्वाचन क्षेत्रामध्ये कोट्यावधी रुपये या ठिकाणी येणार आणि अशा पद्धतीचं लोकांना भ्रमनिरास करून खोटं बोलून किती दिवस अधिक तुम्ही या राजकारणामध्ये आपलं या प्रदर्शन त्या ठिकाणी करणार आहे. म्हणून त्यांनी आराम करावं. आता राजकारणामध्ये खूप खूप सत्ता भोगलेली आहे, आता नवीन पिढी आहे या ठिकाणी, नवीन पिढी काम करणार आहे. या क्षेत्राला आणि या निर्वाचन क्षेत्राला चांगलं करण्याकरता जो आशीर्वाद या ठिकाणी दिलेला आहे, निश्चितपणे या निर्वाचन क्षेत्राचं चित्र या सरकारच्या माध्यमातून बदलवल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला या ठिकाणी ठणकावून आपल्याला सांगतो.
काळी दिवाळी साजरी केलेली आहे, का बरं त्यांनी अशी केली आणि तुम्ही बोलता की खोटं बोलत आहेत ते, काय
मी सांगितलं आपल्याला आता की नौटंकी करतात, नौटंकीमध्ये माहीर आहे आणि हे नौटंकी करणंच त्यांचा धर्म आहे. 25 वर्ष नौटंकीशिवाय दुसरं काहीच नाही. एक तरी एक काम दाखवून द्या या निर्वाचन क्षेत्रामध्ये, एखाद्या बहुजन समाजाच्या मुलाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्याला वाढवलं आणि मोठं केलं म्हणून स्वतःच्या परिवाराशिवाय काहीच यांनी त्या ठिकाणी केलं नाही, स्वतःचं भलं करण्याशिवाय काहीच त्या ठिकाणी केलं. मोठ्या प्रमाणामध्ये काय बोलायचं यांच्याबद्दल, न बोललेलं बरं असं.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कुठे न कुठे फसवणूक करत आहे आणि 0% आयात कर करून सरकारने कुठे न कुठे कापूस उत्पादक शेतकऱ्यांची कोंडी केली असाही त्यांचा.
जागतिक पातळीवर मंदीचे दिवस त्या ठिकाणी आहेत, परंतु भारत सरकार आणि राज्याचं सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि शेतकऱ्यांचा कापूस त्या ठिकाणी जे दर त्या ठिकाणी निश्चित केलेले आहेत ते दर मार्केटपेक्षा चांगले असल्यामुळे शेतकऱ्यांकरता सगळे केंद्र या ठिकाणी लवकरात लवकर उघडल्या जातील. शेतकऱ्यांचा कापूसही घेऊ आणि शेतकऱ्यांचं सोयाबीनही त्या ठिकाणी पणन महामंडळाच्या माध्यमातून खरेदी केंद्र सुरू करून शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम त्या ठिकाणी आमचं सरकार त्या ठिकाणी करणार आहे.
शेवट सल्ला द्याल तर काय सल्ला द्याल?
सल्ला आराम केला पाहिजे त्यांनी. एक पांढरा रस्ता जो 25 वर्षामध्ये नाही करू शकले ते आता काय महाराष्ट्राला देणार याचाही विचार केला पाहिजे. नाहीतर आमच्या पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्राकरता त्या ठिकाणी आता निर्णय घेतलेला आहे महाराष्ट्राच्या सरकारने की पांधन रस्ते शेतकऱ्यांना जोपर्यंत चांगले रस्ते मिळत नाही तोपर्यंत त्या शेतकऱ्याचा माल अन्न नेणं त्या ठिकाणी होऊ शकत नाही. आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये आता सरकारच्या तिजोरीमधून चांगले पांधन रस्ते शेतकऱ्यांना उभारून देण्याचं काम त्या ठिकाणी आमचं सरकार करणार आहे. सिंचनाच्या सोयी, दोन वेळचं शेतीचं पाणी त्याला मिळालं पाहिजे, त्याकरता मोठे मोठे प्रकल्प या विदर्भाच्या भागामध्ये आणण्याचा संकल्प या सरकारचा आहे. आणि देवेंद्रजी फडणवीस प्रामाणिकपणे त्या ठिकाणी या महाराष्ट्राला चांगली सेवा देण्याचं, शेतकरी सुखी झाला पाहिजे, बेरोजगाराच्या हाताला काम मिळालं पाहिजे, आई बहिणींना त्या ठिकाणी वेगवेगळ्या कुटीर उद्योगाच्या माध्यमातून हातभार लागला पाहिजे आणि उद्योगपतींनाही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या विदर्भामध्ये आणून विदर्भाचं चित्र बदलवण्याचं काम त्या ठिकाणी सुरू करण्याचा संकल्प देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला आहे.
रेटून बोला खोटं बोला असा आरोप चरणसिंग ठाकूर काटोल नरखेड विधानसभा क्षेत्राचे आमदार त्यांनी लावलेला आहे. अनिल देशमुखांनी जी काळी दिवाळी साजरी केली त्याच्यावर त्यांचा रोष होता. शेतकऱ्यांना सरकार भरपूर मदत करत आहे आणि जे 96 लाखाचं ते नागपूर जिल्ह्याला फक्त मिळालं ते खोटं बोलत आहे अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. काटोलहून मुकेश येडव, VKB न्यूजसाठी.